NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गोवर्धन मित्रमंडळ गेली दहा वर्षापासून गोवर्धन अपार्टमेंट या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करत असून हिंदू संस्कृतीचे सण उत्सव एकत्रितपणे येऊन साजरा करत आहेत. गोवर्धन मित्रमंडळ गेली दहा वर्षापासून परिसरातील सर्व व्यापारी वर्ग, नागरिकांसह गणेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. अहमदनगर शहरातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते येथील गणरायाची महाआरती करण्यात येत आहे. शिवसेनेचे माजी शहर प्रमुख दिलिप सातपुते यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सचिन चंगेडिया अध्यक्ष, प्रीतम भोगावत सेक्रेटरी, दीपक नहार खजिनदार, मंडळाचे पदाधिकारी सूरज गांधी, अजित शिंगवी, किशोर लुनिया, अक्षय गांधी, प्रवीण बडजाते, माया चेंगडिया, अर्पिता शिंगवी, शीला गांधी, प्रिया नहार, अश्विनी भोगावत, स्नेहल गांधी, सर्व महिला मंडळ उपस्थित होते.
गोवर्धन अपार्टमेंट या ठिकाणी सालाबादप्रमाणे गणेशोत्सवाची, गणेश बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि अत्यंत अ, आनंदाने या ठिकाणी अनेक वर्षापासून हा उत्सव साजरा करतात. अ, गणेश उत्सवामध्ये इथे सर्व महिला आणि सर्व व्यापारी अ, या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या याच्यात सहभागी होतात. अत्यंत चांगलं कॉलनीमधील अ, वातावरण आहे. टी व्ही सिरियलमधील अ, जी कोणती? हा? हा, गोकुळधाम सोसायटी सारखी अ, ही तारक तारक मेहताच्या त्या गोकुळधाम सारखी ही सोसायटी आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी गणेशोत्सवाचा अ, कार्यक्रम साजरा होत असतो. दररोज मला वाटतं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी कर, कर- करण्यात येत असतं. अत्यंत अ, सर्व सुज्ञ व्यापारी वर्ग या ठिकाणी असल्यामुळं बाकीच्या इतर अवांतर गोष्टीला थारा न लाव करता, कुठल्याही अ, बाकीच्या अ, अवांतर गोष्टी न करता अ, कॉलनीमध्ये कॉलनीमध्ये या अ, कॉलनीमधल्या कॉलनीमध्येच या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा होतो. अ, अनेक वर्षापासून या ठिकाणी मला बोलवतात, त्याबद्दल सर्व या आयोजकांचं आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.